जय हिंद मित्रांनो, प्रश्न असा आहे की टेट दोन हजार पंचवीस चा फॉर्म भरत असताना तुमच्या वतीने डोमासाईलच्या ऑप्शनला नो झालेलं आहे. आता माझा फॉर्म चुकला का, किंवा जर चुकला असेल तर मी नेमकं काय करायला पाहिजे? तर बघा, डोमासाईलला आपल्याला येस करणं अत्यंत आवश्यक आहे. डोमासाईलचा अर्थ होतो आपण महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहेत. आता तुम्ही जर का नो केलेलं असेल तर तुम्ही जर कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला त्या कॅटेगरीच्या आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही. कोणत्याही कॅटेगरीचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर डोमासाईल आपल्याकडे असायला पाहिजे आणि डोमासाईलला आपल्याला येस केलेलंच असायला पाहिजे. जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल आणि तुम्ही डोमासाईलला नो केलं असेल तर काहीही प्रॉब्लेम नाही, परंतु ओपन कॅटेगरीच्या महिलांनी जर डोमासाईल नो केलं असेल तर ते फक्त ओपनच्या प्युअर जागांसाठी पात्र असणार आहे, ओपन महिलांसाठी त्यांचा विचार केला जाणार नाही. त्यामुळे डोमासाईलला येस करणं अत्यंत जास्त आवश्यक आहे. अशाच प्रकारच्या ऑथेंटिक माहितीकरिता आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.